वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक.
याच्या मागं कुठली तरी अदृश्य शक्ती आहे आणि ही अदृश्य शक्ती त्यांना लिहायला भाग पडते. कधी कधी तुम्हा लोकांची व्यक्तिगत चर्चा करायची संधी मिळाली, मग सत्य आम्हाला कळतं की कुठून इन्स्ट्रक्शन आलेले आहे, कुठून फोन आलेले आहे. तुम्ही दिल्लीमध्ये तुम्हाला संधी मिळाली का नाही माहिती नाही, पण प्रधानमंत्री राहतात त्या जागेचं पूर्वीचं नाव वन रेसकोर्स होतं. वन रेसकोर्स होतं आमचं एक जवळीक होती आणि त्याचं कारण वन रेसकोर्सला यशवंतराव चव्हाण राहायचे अनेक वर्ष. तिथे ज्यावेळी गेले महाराष्ट्रातनं डिफेन्स मिनिस्टर झाले, थोडे दिवस एका ठिकाणी होते, नंतर वन रेसकोर्स आले, हे त्यांच्या अखेर शेवटसुद्धा तिथंच झालं. आता ते वन रेसकोर्सचं नाव बदललं आणि त्याचं नाव आता काहीतरी नाही, लोकसेवक वगैरे असं काहीतरी, लोककल्याण असं. आणि ते जे निवासस्थान आहे ते निवासस्थान चार बंगले एकत्र करून असं असेल ते निवासस्थान आहे. साधारणतः दिल्लीचं निवासस्थान जर कोणी बघितले माणसांचे, माझं बघितलं तर साधारणतः म्हणजे माझं निवासस्थान एक 2 एकराचं आहे. 2 एकराचं घर हे तुम्ही लक्षात घेऊ शकता किती मोठं आहे. अशी चार घरं एकत्र असलेलं प्रधानमंत्री निवासस्थान आहे. आता त्या ठिकाणी एके ठिकाणी आम्ही कोणी गेले, तुम्ही गेला, तुम्ही असेल, अपॉइंटमेंट असेल, ऑफिशियल मिटिंग असेल, एका बंगल्यात ते असतं. दुसऱ्या बंगल्यामध्ये त्यांच्याकडे येणारे कुणी गेस्ट कुटुंबातले वगैरे त्यांच्यासाठी एक असतं. तिसऱ्यामध्ये ते स्वतः राहतात आणि चौथ्यामध्ये आता रोजच्या वर्तमानपत्रात आज कुठं काय आलं असे एक साधारणतः 120 असे विभाग आहेत. त्या 120 विभागामध्ये टाइम्सने आज काय लिहिले आहे, इंडियन एक्सप्रेसचा अग्रलेख काय आहे, आणखी काय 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 वगैरे, हे सगळं बघणारं अशी एक व्यवस्था अतिशय उत्तम आणि त्या ठिकाणी केली.
आणि ती यंत्रणा अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे तिचा प्रभाव फारच एखाद्या सरकारी गोष्टीवर किंवा शासकीय नेतृत्वावर तर टीका टिप्पणी प्रचंड जर झाली असेल तर तिचं वतन लावलं तरी तिकडं कळतं. म्हणजे मालकांची आहे, तुम्हा लोकांची नाही. आणि तेव्हा जिथं सूचना द्यायची तिथे सूचना दिली जाते. चांगलं असेल तर चांगलं सांगतात असं ऐकतो, पण चांगलं नसेल तर त्या संबंधीची काही सूचना असते ती फार स्वच्छ करवली जाते. हे बदल यापूर्वी कधी बघायला मिळत नव्हते, ते हल्ली बघायला मिळतात.